आई ऐका ना, पुढे तर अशी परिस्थिती झाली माझ्या पोरीचा बाप असतो नाही आजी, पोरीचा बाप मंडपात एका खांब्याला टेकून उभा असतो. कुणी त्याला विचारित नाही काय काम करायचंय कुठे, सगळे मनाला काम करीत राहतात. आणि शेवटी कोणीतरी जात म्हणतं कन्यादान करायचंय चला. सोनाने सर, मुलगी कोणत्या बी जातीची असो, कोणत्या बी धर्माची असो, पण तिचं शोषण नाही झालं पाहिजे. डोळे डबडबले तिचे. माझी प्रार्थना आहे बसलेल्या सगळ्या महिलांना, पुरुषांना, लेकरांना सगळ्यात अगोदर काय द्यायचं तर आपल्या धर्माची शिकवण द्या, आपल्या धर्माचे संस्कार द्या. पाणी पे माय, पाणी पे आई, पाणी. गणेश बाबू, जनक राजा भिंतीला टेकून उभा आहे. सोमनाथ भाऊला विचारा, सोनवणे सरला विचारा, नाना तुमच्या आयुष्यात ह्या ह्या घटना होतात. मुलगी पाठवावी लागते ना, तेव्हा स्वतःच्या पोरीचा हात जावायच्या हातात देऊन म्हणावं लागतं, आजपर्यंत आमची होती आणि आता तुमची झाली. थोडं पुढे नेतो आहे काय. गणेश भाऊ जनक राजा असे उभे, योगेश भाऊ असे उभे, विशाल भाऊ खांब्याला टेकून. इकडे बघा माझ्याकडे भाऊ, अशी पदर केला जानकीन बरं का वहिनी, आणि काय म्हणते माहित आहे, आई आज तुझ्यापासून मला काहीतरी पाहिजे ग, देशील? त्याची आई म्हणते, राजा हे सगळा प्रपंच तुझा आहे, तुला माग काय पाहिजे? इथं बसलेल्या जेवढ्या आज्या आहेत, मी तुम्हाला विचारतो, मला खरं सांगा, तुम्हाला माझी शपथ, पोरगी जर घरी आली तर कुरवाड्या पापड्या लोणच्याची बरणी अशी गपचूप तिच्या पिशवीत घालता का नाही? आणि ती किती बी श्रीमंताच्या घरी दिलेली असली ना तरी सुद्धा तेवढं आई देतेच. आणि आईला जर म्हणलं ना आई माझ्याकडे आहे, तर ती काय म्हणते बहीण भाऊ, तुझ्याकडं सोनं आहे ग, पण माझं बी गरीबीच राहते.
जनक राजाच्या समोर जानकी असा पदर पसरते गणेश भाऊ, गोविंद भाऊ असा पसरते सोमनाथ भाऊ. आणि काय म्हणते माहिती, आई मला तुझ्याकडून काहीतरी पाहिजे. माग राजा तुला वाटेल ते माग. ही काय म्हणते वहिनी, नक्की देशील? सांग, नक्की देईल. तू जे म्हणशील ना ते तुला देईल, सांग. आमच्या भगिनी आहिरे ताई पण आल्यात, सरोज ताई, आणि बराबर विदाईच्या टायमाला आल्या. आमदार साहेब ताई, आई ऐका माझ्याकडे बघा ना, मागणार राजा तुला काय पाहिजे? ताई तरी काय म्हणली माहित, आई माझे वडील म्हातारे झाले होते, जर तुला चुकून काही बोलले ना वापस तर त्यांना परत बोलू नको, त्यांना सांभाळायला कोणीच नाही ग. जनक राजा रामबाण पडला जानकी आणि सीतेच्या डोक्यावर हात फिरवत जनक राजा म्हणतात, बेटी जो चाहोगी वो देंगे तुझे, मांगो तो सही. ते गाणं आहे ना गणेश भाऊ, उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना दहलीज. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, दहलीज.
अकांत वेदनेनं रडताय जनक राजा. स्वर्गात सगळे देव जमा झाले, म्हणले जनकजी तुम्ही विदेही आहात, तुम्ही रडलं नाही पाहिजे. आणि जनक राजा असं म्हणले, ताई जनक राजा असं म्हणले, तुम्ही खाली जन्माला या आणि एका मुलीला जन्माला घाला, असं दंडवत प्रणाम, असं असं, आणि मग तिला वाट लावताना रडू नका, मग मी तुमची पाठ पकडतो. अरे देव असू नाही तर देवाचा बाप असू महाराज, त्याला त्याला रडावंच लागतं, त्याची अडचण अशी आहे, तुम्ही समजून घ्या. अत्यंत वेदनेनं व्याकुळ झालेले जनकजी अकांत वेदनेनं रडताय. फार अवघड गोष्ट आहे महाराज, फार अवघड गोष्ट. थोडं शांततेनं, थोडं आनंदानं आपण ऐकू. तिची आई तर तिला मिठी मारून रडायची, तिथपर्यंत ठीक आहे. अगं तू माझ्यासोबत बोबडं बोलायचीस बेटा, आणि आज तुझी स्थिती मला समजून सांग.
बोलात बोबडीच्या
राम
संगीत जागविले, लयताल सूर लेणे सहजी चले वविले, एक एक सूर यावा, एक एक सूर यावा,
राम
नाहून अमृताने
राम.
झाला अडके सुखा.
वहिनी एकदा सांगा, प्रत्येक माय बसलेली माझी ज्या दिवशी विदाई आहे त्या दिवशी वडील मांडवात तुम्ही बघता ना, रोज त्यांना बघितलेलं आणि विदाईच्या दिवशी मांडवात बघितलेलं वेगळं असतं.
हळवा झालेला बाप. त्याच्या पुढे सांगू, आमच्या गावाकडे अशी प्रथा आहे, तुमच्याकडे बी असेल, बापानं प्रॉपर्टी पोराच्या नावावर करून दिली ना भाऊ, तर पुन्हा पोरगा त्याला पैसे दे नाही. मग किराण्यातले वाचव, भाजीपाल्यातले वाचव, असे दोन पाच दोन पाच रुपये वाचवून वयस्कर बाप चार पाचशे रुपये वर्षात जमा करतो. आणि दिवाळीला पोर आली ना तर तिला सोडायला जेव्हा बस स्टँडला जातो ना, तेव्हा फाटलेल्या बन्यांच्या खिशातून असे पैसे काढतो आणि गपचूप पोरीच्या हातात देतो ना, तेव्हा पोरगी म्हणते, मला नको तुम्हाला राहू द्या, औषधाला लागतील. आणि बाप म्हणतो, आता जगायसारखं नाही राहिलं तिथे, तुझा बाप गरीब झाला. मानवी जीवनाची यथार्थता आहे राजा. गणेश भाऊ, तुमची आमची ही हालत आहे. वर्षा वहिनी, सोमनाथ भाऊ, वहिनी, मिथिला नगरीमध्ये काय होतं माहित आहे? मिथिला नगरीमध्ये जेव्हा कथा होते ना आयरेताई, तर त्यावेळेला गावातली सगळी लोक गोविंद भाऊ व्यासपीठावर जातात आणि त्या कथाकाराला म्हणतात, बाबा जानकी की विदाई मत कहिए, हमसे सुनी नहीं जाती. सीतेची विदाई आम्ही आजही ऐकू शकत नाही. कलेजे के टुकड़े को रो रो के बुलाना, बेटी घर बाबुल के किसी और की अमानत है. एक छोटा माणूस, हलका महाराज, सायकल रिक्षावाला, मला एक दिवस भाऊ सोनवणे सर, त्याच्या हातात एक पिशवी होती, रबर होते, पावडरचा डबा होता. तर वहिनी मी त्याला हसून म्हणलो, वहिनीसाठी घेतलं ना? तर तो तो मला काय म्हणला, आमच्या बायकासनी नसतं असलं. मग म्हणलं कोणाला घेतलं? आणि माझ्या दिदीला आवडत म्हणून घेतलं. मी त्याला म्हणलो, लोकांची धन आहे पोरगी, कशाला तिच्यावर खर्च करायचा? तर तो काय म्हणला, तुम्हाला नाही कळायचं महाराज, लग्नाच्या आधी पोरगी जे मागतं ना सगळं देऊन टाकीचा, लग्नाच्या नंतर ती आपल्याकडून काहीही अपेक्षा करीत नाही.
अत्यंत विदाई डबडबलेल्या डोळ्यानं जानकीची विदाई झाली. आणि एका क्षणामध्ये तुलसीदासजी रामायणामध्ये रंग बदलून टाकतात. विदाईचा प्रसंग झाला की अयोध्येतल्या आनंदाचा प्रसंग. एकीकडे असतच तसं, एकीकडं दिलवाले दुल्हनिया ले जाए, इतका थाट एकीकडं अयोध्येमध्ये. लक्ष द्या, अतिशय आनंदामध्ये थोडा आनंदाचा उत्सव झाला. इकडे लक्ष द्या वहिनी, राम आईच्या शेजारी बसले आणि मग चर्चा, तुला धनुष्य तोडताना कसं वाटलं, मग काय, तेव्हा आईच्या शेजारी लेकर बसत होते बघ, नाही बसत. आईला बी वेळ नसतो, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, किती डोक्याला ताण आहे. एक वाक्य बोलू, विज्ञानाच्या युगाच्या साधनाचा वापर तुम्ही केला पाहिजे, नो डाऊट केला पाहिजे, वापरलीच पाहिजे, पण त्याला बी काही मर्यादा आहे.
तुम्हाला कळत नाही असं नाही. एखादा चुकीचा एस एम एस आला असेल तर त्याला रिप्लाय द्यावाच असा काही नियम. आणि अशा चुकीच्या रिप्लायला तुम्ही देत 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 कधी फसाल कळत नाही. माझी तर विनंती आहे की हिंदूंच्या महिलांनी तोंडाला फडकं सुद्धा नाही बांधलं पाहिजे, थोडं सुद्धा आता, कारण त्याच फडक्याचा कवा बुरका होतो सांगता येत नाही राजा. टाळ्या वाजवायचा विषय नाही, पोरींना दापायचा विषय. मी मुंबईत असं म्हणलो, एक पोरगी म्हणजे बाबा पोल्युशन असतं ना, मी म्हणलं त्याचं सोल्युशन नाही आहे थोबाड तोंडे. मी कोणाच्या बापाला देत नाही व्यासपीठावर बसल्यावर मला. हाय हाय चांगले जगा, लाचारीमध्ये वाट लागायला लागली लक्षात घ्या. आणि मुलींना माझी प्रार्थना आहे बसलेल्या सगळ्या, तुमच्याकडे कोणी वाईट बघत असेल तर त्याच्या डोळ्यात बोट घालायची ताकद तुमची असली पाहिजे. डायरेक्ट भेऊन जगू नका, लाचारासारखं जगू नका अजिबात. आणि एक वाक्य कायम लक्षात ठेवा, माई बापापेक्षा जास्त प्रेम जगात तुमच्यावर कोणीच करू शकत नाही, हे लिहून घ्या. अरे काय बघत नाही तो तू बोलू का थोडं, गोविंदभाऊ बोलतो थोडं, मला माफ करा. मुलगी देताना वहिनी काय बघत नाही बाप? सर सांगा ना, घर बघतो, स्थळ बघतो, पोरगा काय कमवतोय बघतो, त्याला पाहुणे रावळे कसे बघतो, त्याची आचार संपन्नता बघतो का नाही? बोला ना. एवढं सगळं बघून बाप देतो आणि काहीच न बघता तुम्ही एखाद्या नालायकाच्या प्रेमात पडता, तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? आणि मला माझे निर्णय घेता येतात. मातीत जाता हाडकाच्या दुकानात बसावं लागलं, नीट राहा. हे मंथन करण्याचा विषय आहे मला, क्षमा मागतो मी. मला जे वाटलं मी बोलणार, मी कोणा बापाला भेट नाही. <laughs> मी मी घटना सांगू काय आपले सोमनाथ भाऊ, गणेश भाऊ, लातूर परिसरामध्ये बोलतोच गाडी जाऊ दे मला जे होईल ते, काय कोणते काय. अत्यंत करोडपतीची पोरगी अत्यंत साध्या मुलासोबत पळून गेली. मी माझं बघल, मी माझं बघल अशा भूमिकेत होती. आता तीच त्या गावात त्या पोराच्या वडापावच्या गाड्यावर कांदे कापित. ज्या पोरीला एसी रूम शिवाय बसू दिलं नाही बापाने, त्याच्या पोरीची हालत आहे. आणि आता बापाला फोन करून सांगते मी चुकले बापा. आता काय, मी पाया पडतो, माझ्या पाया पडतो. आपल्या आपल्या लेकरांना खूप जपा, खूप जपा, खूप जपा. लेकरांचा वेळ लेकराला द्या, म्हणजे लेकर वाया जात नाही. जमलं? पुढे चलू. आनंदाचा उत्सव झाला. हा हा.
खूप आनंद, खूप आनंद, खूप प्रसन्नता. श्रीराम जय राम जय जय राम,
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 कैवल्याचे धाम राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
कूलर बंद करा.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. बसा बसा, शांत बसा, ऐका थोडं दहा पाच मिनिट. कुठपर्यंत आलो होता मी? बोला ना प्लीज. अयोध्येत दाखल झाले बरं का आई, इतकी मजा, इतका थाट, आहा. पण थोडं पुढे नेतो गोविंद भाऊ. कालचा नियम काय सांगितला होता तेवढा माझ्याकडे बघून एकदा सांगू. आरशात किती जणांना जमलं? दोन, तीन, चार, पाच, सहा. बाकीचे तोंडात हाणून घ्या. काय आहे, एक त्याग करू शकत नाही आपण एक. आणि तत्वज्ञान सांगतो, फिलॉसॉफी नाही. माझा खूप देवदेवामध्ये फार माझा विश्वास. तू घरी जाऊ, नाटकं करू नका इथं. आरशात बघायचं नव्हतं ना, जमलं नाही ना. इतक्या सवयी. अहो लई टोकाचं सांगू का, एखाद्याची उशी दुसऱ्याने घेतली तर झोप येत नाही. आज माझी उशी कुठे गेली? अरे मर की उग. काय काय जणाला तर दुसऱ्याच्या घरात होत नाही. बाबा बाबा काय मरावा, मला दुसरीकडे होत ना, मरशील तू येड्या. ए असं माणसानं पण इतकं. थोडं पुढे चलू. खूप आनंद झाला आई. आई ऐका ना गोविंद भाऊ, सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे का याच्यामध्ये? सगळ्यात महत्वाचा विषय आता विदाई करायची. आता विदाई करायची. गोविंद भाऊ, सगळ्यांची विदाई झाली गणेश भाऊ, पण घरी आलेले पाहुणे वाट लावायचे होते ना पाहुणे. हम्म बुरो प्रीत को पंथ बुरो पर घर बासो, बुरो को नेह बुरो मूरख में हासो, बुरो सुमकी सेव, बुरो बहन घर भाई, बुरी नार कुलच सास घर बुरो जवाई, बुरो पेट पंपाल को बुरो शूरन में मांग भागनो, कवी गंग कहे सुन शाह अकबर सबसे बुरो है मांगनो. जास्त दिवस थांबायचं नाही. आता विदाई करायची कुणाची? वहिनी पाहुणे गेले त्याच्यात काही महत्व नाही, मोठेपणा नाही, पण घरी आलेला साधू परत पाठवायचा याच्यापेक्षा वाईट जगात काहीच नाही. कोण कोण आलता लग्नाला? विश्वामित्र वशिष्ठ सर्व ही ऋषी आले सीता स्वयंवरा. त्यांना वाट लावायचा होता. सगळे ऋषी समोर उभे राहिले असे हात जोडून. जनकराजजी काय म्हणले? दशरथजी काय म्हणतात माहिती सर? हरिनाथ सकली संपदा तुम्हारी, मैं सेवक समेत सुत नारी. आवाज वाढवा. मैं सेवक समेत सुत नारी, नाथ सकल संपदा तुम्हारी.
घड्याळामध्ये काटे किती असतात बोला ना? घड्याळातले काटे एक सेकंदाचा, एक सेकंदाचा, बरोबर, एक मिनिटाचा आणि एक तासाचा. एक सेकंदाचा, सेकंदाचा. जीव किती वेळ लागतो जायला? बरं ऐका आता, हे तिन्हीच्या तिन्ही काटे एकत्रित आले की काय होतं? कोणाचे? वहिनी, माणसाचे बारा वाजता तिन्ही काटे एकत्रित आले. बोलू थोडं मोकळं ऐका. सेकंद काटा जीव आहे, तो असा साठदा जेव्हा हेलपाटे हाणतो का तेव्हा त्याच्याकडे संत एकदा सरकतात. सेकंद काटा जीव आहे, मिनिट काटा संत आणि तास काटा देव आहे. गोविंद भाऊ, जेव्हा असे साठ हेलपाटे होते माणसाचे तेव्हा सेक संत थोडस पुढे सरकतात. संतांचे साठ चक्कर झाले की मग देव कवा एक घंटा बदलितो कळतच नाही. सेकंद काटा कायम हलताना दिसतो बघा, मिनिट काटा मिनिटा मिनिटाला हलताना दिसतो, तास काटा गपकून बारा एक दोन चालले पुढे. हे कांड संपलं, बालकांड. एकदा जय जयकार करा. बोलिये रामचंद्र भगवान की जय. भजन करू एक मिनिट, हो एक सेकंद भजन करू, मोकळ्या मनात, कंटाळा न करता. श्री राधे श्री राधे राधे श्री राधे
राधे श्री राधे
श्री राधे श्री राधे
श्री राधे श्री राधे
श्री राधे राधे राधे
श्री राधे राधे राधे।
सुगावे राधा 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 नाम हो जाए.
किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए.